सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती Bhushan Gavai हे देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश होणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचा कार्यकाळ तेरा मे रोजी संपतोय. त्यामुळे त्यांच्या जागी सेवा ज्येष्ठतेनुसार मूळचे Maharashtra तले असलेल्या Bhushan Gavai यांची वर्णी लागली आहे. चौदा मे रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते Bhushan Gavai यांचा शपथविधी पार पडेल. खरं तर न्यायमूर्ती एम हिदायतुल्लाह आणि न्यायमूर्ती शरद अरविंद बोबडे यांच्यानंतर nagpur बार असोसिएशनचा आणखी एक सदस्य न्यायपालिकेच्या सर्वोच्च पदावर असेल. न्यायमूर्ती गवई यांना चौदा मे पासून तेवीस नोव्हेंबर असा एकूण सहा महिन्यांचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ मिळणार आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते निवृत्त होतील. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी अमरावतीमध्ये न्यायमूर्ती गवई यांचा जन्म झाला. न्यायमूर्ती के जी बालकृष्णन यांच्या निवृत्तीच्या नऊ वर्षानंतर गवई हे अनुसूचित जातीचे पहिले सरन्यायाधीश सरन्यायाधीश असतील. गवई कुटुंबाला आंबेडकरी चळवळीचा आणि राजकीय वारसा आहे. गवईंचे वडील रामकृष्ण गवई हे राज्यसभेचे खासदार आणि नंतर ते केरळ बिहारचे राज्यपाल होते. भूषण गवईंची nagpur विद्यापीठातून कला आणि कायद्याची पदवी. सुरुवातीला ते nagpur मुंबईमध्ये वकिली त्यांनी केली. नोव्हेंबर दोन हजार तीन मध्ये मुंबई हायकोर्टाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली. दोन हजार पाच मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. चोवीस मे दोन हजार एकोणीस ला गवईंचा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून प्रवास सुरू झाला.